हातकणंगले शिवसेनेचे उद्धव ठाकरे गट जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांची हकालपट्टी केल्यानंतर ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्हाला अपेक्षा होती की मुरलीधर जाधव कायमच पक्षासोबत राहतील, त्यांचे काम चांगले होते. आताच्या राजकीय परिस्थितीत मुरलीधर जाधव पक्षाचे हात बळकट करतील अशी अपेक्षा होती. मात्र मातोश्रीकडून कायमच अपेक्षा करायची नसते, मातोश्री नेहमीच कार्यकर्त्यांना देत असते, अशा शब्दांत संजय पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. 2 दिवसांपूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर महाविकास आघाडीमध्ये पहिली ठिणगी हातकणंगलेमध्ये पडली होती. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी शेट्टी यांच्यावर आगपाखड करत त्यांना महाविकास आघाडीमध्ये घेण्यास विरोध दर्शवला होता. त्यावरून आता ठाकरे गटात अंतर्गत हालचाली होऊन जाधव यांना जिल्हाप्रमुखपदावरून हटवण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी बदल करण्याची भूमिका घेतली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील 4 विधानसभा मतदारसंघात दोघांची जिल्हाप्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. जाधव यांना गोकुळ दूध संघाचे संचालक आणि आमदारकीचे तिकीट दिले होते, पण त्यांनी निर्णय घेण्याची ही वेळ नव्हती, अशी प्रतिक्रिया संजय पवार यांनी दिली. मातोश्रीवर कोण भेटायला गेलं हे विचारणे हा अधिकार शिवसैनिकांचा आणि जिल्हाप्रमुखांचा नाही. बॉस is always right ही भूमिका जिल्हाप्रमुखांची असायला हवी. पक्षप्रमुख जो निर्णय घेईल हा महाराष्ट्राच्या हिताचा असेल असा विश्वास जिल्हाप्रमुखांचा असायला हवा, असे संजय पवार यांनी सांगितले.